पालघर जिल्हा वासियांसाठी आनंदाची बातमी. 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांमध्ये पालघर पोलीस दलाने उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे पालघर पोलीस दलाने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या अगोदर कार्यालयीन सुधारण्याच्या मोहिमेत पालघर पोलीस दल प्रथम आले होते. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने पालघर पोलीस दलाकडून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात हा 7 कलमी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमामध्ये वेबसाईट, सुकर जीवनमान, स्वच्छता, तक्रार निवारण, कार्यालयीन सोयी सुविधा, आर्थिक आणि औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी इत्यादी विषय आहेत. पालघर जिल्हा पोलीस दलाकडून पोलीस प्रशासन लोकाभिमुख आणि गतिमान करताना संकेतस्थळ अद्ययावत करून युजर फ्रेंडली बनवली. नागरिकांसाठी चॅटबॉक्स सुविधा, सुकर जीवनमान अंतर्गत सायबर सुरक्षित पालघर मोहीम, AI अंतर्गत चॅटबॉट, स्वच्छता मोहीम, तक्रार निवारण दिन, ई ऑफिस कार्यप्रणाली, डिजिटल मॅनेजमेंट सिस्टीम, कार्यालयीन कामकाजामध्ये AIचा वापर, पेट्रोलिंगवर देखरेखीसाठी थर्ड I application असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले आहेत. या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत भारतीय गुणवत्ता परिषदेकडून 100 दिवसांचे मूल्यमापन करण्यात आले होते. त्यामध्ये पालघर पोलीस दलास 100 गुणांपैकी 90.29 गुण प्राप्त झाले आहेत. त्यामुळे 100 दिवसांच्या कार्यालयीन मूल्यमापनानंतर पोलीस विभागातून महाराष्ट्रातील एकूण 34 जिल्हा पोलीस दलामधून पालघर जिल्हा पोलीस दलाने पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. या अगोदर देखील 50 दिवसांच्या कार्यालयीन मूल्यमापनामध्ये पालघर जिल्हा पोलीस दलाने प्रथम क्रमांक मिळवला होता. 7 कलमी कार्यक्रम हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि अंमलदार तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी अथक परिश्रम घेऊन यशस्वीरित्या राबवला आहे. News police reporter Ashraf Khan, Palghar.
जिल्ह्यामधून 8 जिल्हे प्रत्येक रेंज वाईज हे जिल्हे काढले गेले. जे 8 जिल्हे आले त्यांना क्वालिटी कंट्रोल ऑफ इंडिया यांच्या मार्फतीने त्यांची टीम या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष व्हेरिफिकेशन झालं. फील्डवर त्या संपूर्ण कार्यक्रमाचा काय इम्पॅक्ट आहे याचं अनालिसिस झालं आणि त्यानंतर तो रिपोर्ट सबमिट केला गेला. त्याच्यामध्ये पालघर जिल्हा पोलीस दलाला राज्यामध्ये पोलीस जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. याच्यामध्ये विविध मुद्दे आहेत, त्या मुद्द्याचं संपूर्ण अवलोकन करून व्हेरिफिकेशन करून हा संपूर्ण नंबर आलेला आहे आणि खरोखरच याच्या बाबतीमध्ये आनंद वाटत आहे.